मित्रांनो, आज 8 ऑक्टोबर रोजी मी लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. बाजार बऱ्या प्रमाणात भरला असल्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रमाणात जोड्या आल्या. दादा, काय किंमत सांगायला लाल कंधारचे?
किंमत ये 140.
1,40,000 रुपये किंमत सांगायला. दाताला दोन दोन दातात, एकदम टॉप क्वालिटी लाल कंधार जोड आहे.
2 2.
सारख्या उंचीचा, पाया गेला भाशिंगाला एकदम चांगले जनावर असलेले आहेत. मामा, कोण्या गावची आहे जोडी?
तळ्याची वाडी.
हा, तळ्याची वाडी.
तळ्याची वाडी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7798.
7798.
10.
10.
83 28.
83 28.
28.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किंमत कमी जास्त करून देसाल? हा, होतील ना कमी? पहा मित्रांनो, अशा दादा कामाची खात्री पूर्ण गॅरंटी दिली जातील. झुल्या गुऱ्या बशा बारा बट्टा तुमचा चक. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाची होय जोडी? मामा, कोण आहे मालक? ठीक आहे, तुमची वेळ मामा, दोन्ही तुमच्या. दादा, दादा हे कुठले आहेत? हाडोळीचे आहेत. काय किंमत सांगायला? 1 लाख रुपये. छोटा व्यापारी. कोण आले सोबत? पप्पा आहेत. कुठे गेलेत? बाजार बघा. बर बरं, जेवण करा गेलेत. बरं बरं बरं. दाताला कसे आहेत दादा? दोन दोन दात आहेत मित्रांनो. गोरे कामाचे पूर्ण झोपलेले आहेत. हाडोळीचे म्हणले का? बरं बरं. किंमत 1 लाख, 1 लाख रुपये सांगायला आहेत. माफक किंमत सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील ना? मोबाईल नंबर सांग पप्पाचा. 80 10 45 75. पहा मित्रांनो, पाठीमागून जनावर दाखवतो मी. असे सारख्या उंचीचे जनावर आहेत. थोडा हाईटला कमी जास्त आहे का दादा? हां, थोडा कमी जास्त आहे. दादा, हे कोणाचे, कोण्या गावचे होत? सोमठाण नायगावमध्ये इथं चालू ह्यातला अहमदपूर. अहमदपूरचा जोड आहे मित्रांनो. हा कलरमध्ये हा काळा जांभळा टिक्का आहे. त्याला कोणता कलर म्हणा? काळा बांडा कलरमध्ये. हा बरं. काय किंमत सांगायला दादा? काळा गवळा कलर आहे. 1,10,000 रुपये अहमदपूरची जोडी आहे मित्रांनो. दादा, कामाला सगळ्या झोपलेल्या आहेत. दाताला कशा आहेत?
6.
सहा दात हात, पूर्ण कामाला झोपले आहेत, पूर्ण खात्री देऊ लागलेत मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा अहमदपूरकर.
9579.
9579.
15 60 84.
15 60 84.
60 84.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
होतं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाची जोडी? कुठले होते हे? जांभळे गवळे म्हणाव का याला कोणते म्हणा? जांभळे गवळेमध्ये आहेत जोड मित्रांनो. पहा, एकदम मजबूत जनावर सारख्या याच्यामध्ये आहेत त्या. काय किंमत सांगाल दादा?
1,30,000.
1,30,000 रुपये सांगायला. दाताला कधी आले तर?
जुटले.
जुटले. बर, कोणतं गाव म्हणले?
आंबोलगा.
आंबुलगा कुठे येते?
गोवा आंबोलगा.
गवळ आंबुलगा कंधारमध्ये येते काय? कंधारमध्ये गवळ आंबुलग्याचे. दादा पूर्ण खात्री देसाल? माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टा तुमचा सगळा.
संबंध आमचा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी होईल ना किंमत?
हो, ठीक आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
संदीप, मोबाईल नंबर सांगा.
संदीपराव, मोबाईल नंबर सांगा.
9765.
9765.
130 892.
130 892. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा मामा, एक खिल्लार जोडी कुठली आहे?
नागेरी, नागेरी.
नागेली म्हणजे तिकडून अर्धापूरच्या बाजूची काय? बर बर. दाताला कशात? चौशात. कामाची पूर्ण गॅरंटी? मार्के विरके नाहीत की?
मारायचं पिळायचं काहीच नाही.
काहीच नाही, लेकरान धरा. बरं बरं. चार दात गोरे आहात मित्रांनो. खिल्लारमध्ये कोणता खिल्लार म्हणावा याला?
आम्हाला माहित नाही.
<laughs> ही जात आपल्याकडे समजा तेवढी माहिती नसते जाती.
पोळ्याला.
बर बर. काय किंमत सांगायला?
आम्ही 1,10,000 सांगतो.
1,10,000 रुपये सांगायला. पाखरावणे हात बघा पाहायला जनावर असं फिरवा द्यायला. एकदम चंचल <clears throat> तापड मर्जीचे जनावर आहेत मित्रांनो, पाखरासारखे. आता 1,10,000 रुपये किंमत सांगायले. तर कोणतं गाव म्हणले तुम्ही?
नागेरी.
नागेली, अर्धापूर तालुक्यातून आले जनावर हे. मामा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
या 8261.
मोबाईल. 8261.
9568.
9568.
55.
55. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होईल ना रक्कम?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. पहा मित्रांनो, या ठिकाणी लाल जोड्या हाता घ्या चॅनल यूट्यूब. दादा, हे कोणाची होय जोडी?
आपले.
राम राम.
राम राम.
काय दाताला कशात?
दाताला चार चार.
चार चार दात. काय किंमत सांगायला?
त्याची एक दहा.
1,10,000 रुपये किंमत सांगत आहेत. गाव?
धानोरा मुक्ता.
मुक्ता धानोरचे आता जनावर मित्रांनो. दाताला चार चार म्हणल्या काय?
चार चार.
बरं बरं. कामाला पूर्ण धरलेले आहात.
आम्हाला संपूर्ण.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
2499.
2499.
77.
77. माणसं लई जमीला काय सौदा होऊ लागलाय काय? कुठले होतं?
नाव दे जोडचं.
कसं मागितलं मामा? ते बघा, त्यांनी बयाना 1 रुपया देऊन 90,000ला मागितले. चार दात गोरे. दादा काय म्हणाले आखरी?
हेला 96 म्हणलं आपण.
96, 90,000, थोडा फरक आहे. द्यायचंय फायनल करून टाका, होऊन जाते सौदा लाईव्ह तुमचा.
तेच म्हणलोय.
हा.
तुम्हाला द्यायचे सांगले तीनदा बोला नाही नाही तुम्हाला तीनदा बोलायचं.
हे आता व्हॉट्सअपला पाठवायला तिकडे ते.
ना युट्यूबला मामा, महाराष्ट्रभर सगळीकडे दिसते.
महाराष्ट्रात.
हा, सगळीकडे.
म्हणल्यावर
ए दादा, बार काय करू नको, थांब, सौदा करून टाक, होऊन जाते, जोडून जाऊ दे एखाद्या बार.
नव्हती तुमची तट आहे. धोरण नेल्यावर तुम्ही नाव घेता, नाव घेता ना हो.
युट्यूबला सौदा चला युट्यूबला.
युट्यूबला जाऊ दे बघतो मी व्हिडिओ.
हा, बरं बरं, जमून द्या की, काय थोडं राहिले.
जमून देतो हो, जमून द्यायला आणले.
हा.
युट्यूबला.
जमून द्यायला आणली ढोरं बघून तर तिला मोल तर व्हावं लागेल त्या ढोरायचं.
मामा, सौदा कसा आहे? काराकोर आहे की?
हा का?
हा, काराकोरच आहे.
चांगले. कसं आहे?
बर बर, कोणीच नाही मध्ये दादा, बघ जमून द्या.
हो का? तसे होईना.
दादा, एक बार सांग.
कसं होतं?
त्याला द्यायचं सांगले मामा खटकन.
आई घे.
96,000 द्यायचे, त्याच्या कमी द्यायचे.
एक बार सांग दादा.
घे.
एक बार द्यायचं सांगलंच नाही.
आई घे. मागून ये ना आम्ही उगा ऐका.
हो, ऐकलंय बक्कळ ऐकले तुमचं, लय ऐकलंय.
अरे घे माळकरी, घे तू मत ऐक.
लय वरून खाली आलो मी ऐकून.
दे.
हा.
महाराज.
हो, नरबा. म्हणून दे.
कसं नाही नाही, म्हणायचं काय ठुलं,
म्हणून दे आम्हाला, जाऊ दे.
त्यानं एकच तट करायला तर काय वाट करावं काय नाही.
म्हणायचं काय ठुलत नाही. खटखट म्हणलंय तीनदा म्हणायचं ठुलत नाही ते.
पाठीवर आलेले.
हा, ते तटीव नाही. मन मोकळेपणानं गोरे द्यालो लय खाली आलो तुमच्यासाठी.
अच्छा. पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं सौदा तटवटी चालू आहे. मामा, हे कुठले होत?
हे धानवरचेच आहेत.
धानोरचे होते. द्यायची काय किंमत सांगितली?
याची एकदा.
1.10. त्यात मालकाची जोडी. बरं बरं, त्याच्यात मोबाईल नंबर कंटिन्यू करता. हे बच्चे हे कोणाचे होत? देवणी वासरा आलेत मित्रांनो, छोटे छोटे. तुमचे होत दादा? बरं बरं, या की हो इकडे, तुमचं कव्हरेज द्या की इकडे. सौद्या तर द्या, तुमचा कर ना सौदा. बरं, कुठले होते तिन्ही बी? सातेफळ कुठे येते?
दोन
चिवडावच्या पलीकडून, पूर्णा तालुका. बरं, काय किंमत सांगायला जोडीची?
80.
यायचे 80,000. खूप लहान आहात की दादा, किंमत भरपूर व्हायली.
चला बरं
बर, कोण्या कामाला चालतात?
कालाय लावा.
कालायला हा गाडी गिडीला, वखराला, बारक्या छकड्याला.
गाडीला छकड्याला छकड्याला.
बरं बरं बरं, ठीक आहे. ते
ते चलत नाही, ते चलत नाही.
नाही हो, त्याची काय किंमत सांगितली? 25,000. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर जमून देसाल.
हो.
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7498 012385.
7498 0123.
85.
ठीक आहे, धन्यवाद दादा.